नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे. कसं होतं ना कधी कधी की कितीही परफेक्ट कटिंग करू दे, Blouse कुठे ना कुठे चुकतो. म्हणजे शोल्डर गळणे किंवा खाकेमध्ये फुगा येणे किंवा मुंढ्यामध्ये खाली वर होणे, छातीत आणि कठोरीमध्ये टाईटपणा येणे, असे अनेक प्रॉब्लेम येतात. तर हे कसे येतात, तर Blouse शिवताना आपण काही चुका करतो, तर ते चुका होऊ नये म्हणून
तेच समजावून सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर मी अनेक व्हिडिओ असं अपलोड केले होते की Blouse खांद्यावरनं उतरत असताना त्यावरती घरगुती काय उपाय केले पाहिजे, म्हणजे मशीन असो वा नसो तरी पण कसं उपाय करायचा हे मी तुम्हाला दाखवले होते. पण अनेक जणांच्या अशा कमेंट्स पाहायला मिळत होत्या की Blouse शिवल्यानंतर आपण असंच उपयोग करतो, म्हणजे काहीतरी उपाय करतो, पण Blouse शिवतानाच अशा चुका होणे म्हणून काय करावं ते सांगा म्हणत होत्या काही जण. तर त्यांच्याच कमेंटवरती मी हे उत्तर घेऊन आलेले आहे. तर बघू शकता या ठिकाणी जे शोल्डर जे आहे ते मी पाच इंच घेतलेला आहे आणि मुंडा जो आहे तो साडेपाच इंच घेतलेला आहे आणि जी छाती जे आहे ते सव्वा आठ इंचाचे आहे, लक्षात ठेवा. आणि ब्लाऊजची पूर्ण उंची हे तेरा इंच प्लस एक इंच म्हणजे चौदा इंच. तर तुम्हाला ब्लाऊजचे मापे हे आलेच असते लक्षामध्ये. तर ब्लाऊजच्या मापानुसार आपण शोल्डर आणि मुंडा किती ठेवलेला आहे, तर पाच शोल्डर आणि मुंडा साडेपाच. जसं की शोल्डर पाच आलेला असेल तर त्याच्या अर्धा इंच तुम्ही मुंडा घेऊ शकता, साडेपाच इंच.
आता छाती सव्वा आठ इंचाची आहे, म्हणजे बघा हे Blouse मीडियम साईजचा आहे. आणि जसं की आता बघा तुम्हाला कटिंग ह्याचं समजावून सांगत आहे मी. तर हे जे योगपट्टी आहे हे योगपट्टी पावणे चार इंच आणि पावणे तीन इंच, कमरेच्या साईडनं पावणे तीन इंच. त्यानंतर कटोरी जे आहे ते पाच इंचाचे आहे आणि हे क्रॉसपट्टी. तर कटिंग सर्वसाधारणपणे आपण केलेलं आहोत, तुमच्या लक्षात आलंच असेल कटिंगची पद्धत. आता स्टिचिंगची पद्धत मी तुम्हाला समजावून सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओ नक्की बघा. तर बघू शकता या ठिकाणी सर्वात आधी आपण समोरचा जो भाग आहे तो तयार करायला घेऊयात.
तर कठोऱ्या बघा उलट्या साईडनं समोरासमोर ठेवून घ्यायचं आहे आणि त्यावरती अस्तर ठेवून घ्यायचं आहे. आता स्टिचिंग करताना पण खूप साऱ्या गोष्टी अशा घ्याव्या लागतात लक्षामध्ये. तर बघा शिलाई करताना हा हात असा ठेवून घ्यायचा आहे जेणेकरून खालचं आणि वरचं कापड फुगणार नाही. तर अनेक जणांच्या मी अंगावरती असं Blouse पाहिलेला आहे की ते फुगलेला असतो, आतमधून त्यांना फिटिंग तरी Blouse बसतो पण बाहेरनं जे कापड ब्लाऊज पीसचं असतं ते फुगतं. तर फुगू नये म्हणून हे काळजी घ्यायचं आहे. तर बघा असं शिलाई करायचं आहे आणि जिथं टोक येईल त्या टोकापाशी मशीन थांबवून सुई आतमध्येच ठेवून मशीन थांबवून फिरवायचं आहे.
तर ज्यांना फुल प्रॅक्टिस असेल त्यांनी अगदी शिवता शिवताच मशीन फिरवून शिवू शकतात. परफेक्ट बघू शकता या ठिकाणी शिलाई झालेली आहे, दोन्ही कटोरीला अस्तर जॉईन झालेला आहे. तर एकदा सरळ करून बघायचं आहे कुठं फुगा वगैरे आलेला नाही आहे का, एकदा चेक करायचं आहे. आणि जे जास्तीचं कापड आहे ते कटिंग करूया. तर अस्तर जॉईन करणं फार सोपं आहे, मी हे तुम्हाला फटाफट दाखवत आहे, ह्यात काही वेळ घालण्याचा अर्थ नाही. मेन महत्त्वाचं पॉईंट मी तुम्हाला पुढे दाखवत जाणार आहे, नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघू शकता या ठिकाणी जे कठोरी टक्स उंची आहे ते पावणे तीन इंचाची ठेवायचं आहे, कारण Blouse हा तेरा इंचाचा आहे तयार. तर तयार Blouse उंची तेरा इंच असेल तर पावणे तीन, अडीच ते पावणे तीन इंचाचा टक्स पॉईंट तुम्ही ठेवू शकता. आणि बघू शकता त्यानंतर असं आपण टक्स शिवून घेऊया. तर टक्स हे दीड इंचाचा खालून दीड इंचाचा आणि असं तिरकीशी अशी लाईन आखून इथं शिलाई करून घ्यायचं आहे परफेक्ट. तर बघू शकता मस्त आपल्या इथं कटोरी जे आहेत ते तयार आहेत. आता इथं एक लक्षात ठेवा गोष्ट, काही जणांचे कटोरी असं शिवल्यानंतर असं खळी न होता असं चपटते आपोआप, बघू शकता तुम्ही असं आपोआप चपटते ते खाली जाते, असा टोक त्याचा खाली म्हणजे वरती थांबत नाही आहे. तर त्याचं काय कारण आहे हे समजून तुम्हाला सांगते बघा. जसं की आता आपण ह्याचं टक्स जे आहे तो आपण दीड इंचाचा घेतलेला बघा, दीड इंच, आणि ह्याचा जो उंची आहे ते पावणे तीन इंचाचे आहे.
आता इथून असं दीड इंच आणि इथं पावणे तीन इंच आणि इथं असं खडून मी जसं मार्किंग केलं तिथं शिलाई केलेली आहे. पण बघा तुम्हाला दाखवते असं जसं मी खडून मार्किंग केलेलं आहे तिथं शिलाई करायची. काही जण बघा असं एक इंचाचा टक्स घेतात आणि इथं असं शिलाई करतात, तर ते चुकीचं आहे. त्यामुळं तिथं जे कटोरे आहे ते चपटी होते, तर त्याचं हे कारण असू शकतं. आणि ती शिलाईची पद्धतसुद्धा चुकीची असते, म्हणजे तिरकी छान असं न करता अगदी ते सरळ
लाईनमध्ये करतात. पण मी जसं सांगितलेलं आहे तसं फॉलो करू शकता तुम्ही. त्यानंतर बघा आपण क्रॉस पट्टीला आता अस्तर लावून घ्यायचं आहे. क्रॉस पट्टी असं समोरासमोर ठेवून घ्यायचं आहे. असं समोरासमोर का ठेवून घ्यायचं, तर नवीन शिकत असताना काय होतं की क्रॉस पट्टी हे नेमकी एका साईडची तयार होते, चुकून कळत नाही लवकर आपल्याला त्याची शिलाई कशी करावी, आणि त्यामुळे एका साईडचे चुकून होतं, परत ते उकला उकली करा, डबल कामं करा असं होतं. त्यामुळे अशा चुका होऊ नये म्हणून समोरासमोर फॅब्रिक ठेवून घ्यायचं आहे आणि मगच शिलाई करून घ्यायचं आहे लक्षात येण्यासाठी. तर बघू शकता सेम पद्धत ह्यालासुद्धा फॉलो करा तुम्ही. वरती हात ठेवूनच इथं अस्तर जॉईन करून घ्यायचं आहे. तर अस्तर जॉईन करणं जसं मी मागा म्हणाले त्याप्रमाणे सोपं आहे, फक्त काळजी काय घ्यावं लागते, अस्तर फुगणे म्हणून हात कंटिन्यू वरती ठेवून घ्यायचा आहे आणि हात फिरवत फिरवत शिलाई करून घ्यायचं आहे, जेणेकरून वरचं कापड फुगणार नाही आणि व्यवस्थित अंगामध्ये अगदी सफाईपणे Blouse बसेल. तर बघू शकता जे जास्तीचं फॅब्रिक आहे ते आपण कटिंग करूया. तर परफेक्ट ह्या ठिकाणी बघा आपले क्रॉस पट्ट्या हे दोन्ही तयार आहेत, बघू शकता. आता आपण कठोऱ्या जॉईन करून घेऊया. तर समोरासमोर असं ठेवून घ्यायचं आहे क्रॉस पट्ट्या आणि त्यानंतर ह्यावरती आपण कटोऱ्या ठेवूया उलट्या साईडनं. तर बघा असा उलट्या साईडनं कटोऱ्या ठेवून घ्यायच्या आहेत. आता कटोरे जॉईन करून घेऊया. तर बघू शकता जसं आपण कटोरी ठेवलं आहे तसंच उचलायचं आहे आणि इथे शिलाईला सुरुवात करायचं आहे. बघा तर ही कटोरी खालच्या साईडनं जाते, एक कटोरी वरच्या साईडनं येते तर दुसरी कटोरी खालच्या साईडनं येते. तर कटोरी जॉईन करते वेळेससुद्धा जास्त कमी होता कामा नाही आहे, काळजी घ्यायचं आहे. कारण शिलाई शेव जेवढी परफेक्ट आपण शिलाई करू तेवढीच परफेक्ट आपली कटिंगसुद्धा हवं आहे. तर बघू शकता या ठिकाणी कटोरे जे आहेत ते अगदी परफेक्ट बसलेले आहेत, म्हणजे कुठेही कमी जास्त नाही झाल्या, कारण कटिंग परफेक्ट असायला पाहिजे. कटिंग आणि शिलाई एकदा का तुम्हाला परफेक्ट जमली तर तुम्ही परफेक्ट टेलर झालोच म्हणून समजा, कारण हा माझा दहा वर्षाचा अनुभव आहे. तर बघू शकता या ठिकाणी दोन्हीही कटोरे आपले जॉईन झालेले आहेत. बघू शकता मस्त पप आलेला आहे, फिनिशिंग आता छान दिसत आहे. तर ब्लाऊज शिवता शिवता त्याची फिनिशिंग एकदम परफेक्ट आली की समजा तुम्हाला कटोरी ब्लाऊज जमलेला आहे. तर बघू शकता आता आपण योगपट्टी जॉईन करणार आहोत. योगपट्टी हे अस्तरची खालच्या साईडनं ठेवायचं आहे, उलट्या साईडनं, आणि वरच्या साईड कटोरी परत त्याच्यावरती योगपट्टी कापडी योगपट्टी ठेवून घ्यायचं आहे. तर ही सर्वात सोपी पद्धत आणि फिनिशिंग एक नंबर येणारी ही योगपट्टी आपण जॉईन करणार आहोत. तर फिनिशिंग कसं येते हे मी तुम्हाला दाखवणारच आहे शिलाई झाल्यानंतर. आता बघा इथं अर्ध्या इंचावरती आपण ह्या योगपट्ट्या जॉईन करूया. तर तुमच्या लक्षात आलंच असेल कटोरीचा जो भाग आहे तो बरोबर मधल्या साईडनं आहे आणि साईडनं योगपट्ट्या आपण ठेवलेला आहोत. डबल शिलाई करून घेऊया, कारण बघा ब्लाऊज आपण जेव्हा शिवतो तेव्हा प्रत्येक वेळेस डबल शिलाई करायचं आहे, कुठेही न चुकता. तर बघू शकता या ठिकाणी योगपट्टी जॉईन झालेला आहे. आता हे कटोरीचं कापड असं रोल करत यायचं आहे. बघा पूर्ण रोल करायचं आहे आणि इथं कट जे योगपट्टी आहे ते एकमेकांवरती ठेवून इथं शिलाई करून घ्यायचं आहे. असं योगपट्टी लावणं खूपच छान, म्हणजे फिनिशिंग छान येते, कुठेही शिलाई वगैरे दिसत नाही किंवा दोरे वगैरे दिसत नाहीत. उगाच डबल शिलाई झालेली आहे. आता हे कटोरी आपण बघू शकता या पद्धतीने असं आपलं योगपट्टी तयार झालेलं आहे. आता बघा ह्या योगपट्टीमधून हे कटोरीचं कापड काढायचं आहे. सोपं आहे, बघू शकता किती छान फिनिशिंग आलेली आहे. उलट्या साईडनं सुद्धा बघू शकता कुठेही शिलाई दिसत नाही, मस्त ही जी फिनिशिंग आलेली आहे. तर आता जे जास्तीचं योगपट्टी आहे कापड ते कट करून टाकायचं आहे. वा परफेक्ट. आता हे सुद्धा आपण परफेक्ट सेम त्याच पद्धतीने आपण स्टिचिंग करून घेणार आहोत सेम पद्धतीने. सो आपले दोन्हीही तयार आहेत. आता आपण आयपट्टी आणि हुक्काची पट्टी जॉईन करूया. आयपट्टी हे दोन इंचाची घेतलेली आहे. आता बघा थोडं अर्धा इंच आपण दुमडूया आणि हे खालच्या साईडनं ठेवून घेऊया.
तर बघा या पद्धतीने असं आणि ते शिलाई करून घेऊया.
तर मी तुम्हाला थोडंसं फास्ट दाखवत आहे काम, कारण व्हिडिओ मोठा होऊ नये म्हणून फक्त माझ्या कामाकडे लक्ष द्या आणि मी जसं सांगितलेलं आहे तसंच फॉलो करा. तर बघू शकता आई पट्टी इथं जॉईन झालेली आहे. आता डबल इथं फोल्ड करून बघा असं बरोबर खालची जिथं शिलाई आहे त्या शिलाईवरती इथं शिलाई करून घेऊया. हे आहे हुक्काच्या घराची पट्टी म्हणजे आई पट्टी. तर मधोमध असं शिलाई करून घ्यायचं आहे परफेक्ट. जे जास्तीचं कापड आहे ते सुद्धा कटिंग करून टाकू. तर आता आपण हुक्काची पट्टी जॉईन करून घेऊया. तर हुक्काची पट्टी जॉईन करताना वरती अर्धा इंच कापड जास्तीचं सोडायचं आहे. बघा आता इथं शिलाई करूया. अगदी पाव इंचावरती शिलाई करायचं आहे. बघा अर्धा इंच सुद्धा घ्यायचं नाही शिलाईमध्ये, नाहीतर काय होतं की ते छातीमध्ये खेचल्यासारखं Blouse होतो. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे बघा जेव्हा आपण कठोरी वाढवतो वेगळी वेगळ्या पेपरावरती तेव्हा कठोरी हे दोन्ही साईडनं वाढवावं लागतं वरच्या गळ्याच्या बाजूने. तर कठोरी कशी वाढवायचं आहे ह्याचा माझ ह्याचा व्हिडिओ मी अपलोड केलेली आहे आपल्या चॅनेलवर, हवा असेल तर तुम्ही बघू शकता, जेणेकरून छातीत पोटात फिटिंग Blouse येणार नाही. ते कटोरी योग्य ते वाढवून दाखवलेलं आहे. तर बघू शकता या ठिकाणी जे दोन्ही पट्टे आहेत ते एकमेकांवरती असं ठेवून बघायचं आहे, जास्त कमी होतात का. जर जास्त कमी होत असेल तर कट करून टाकायचं आहे. तर ह्या पद्धतीने आपला मस्त समोरचा जो भाग आहे तो तयार झालेला आहे. आता आपण बघा गळपट्टी जॉईन करून घेऊया. तर इथं मी गोटच करणार आहे सिम्पली. तर इथं आपण गोट करून घेऊया फटाफट. तर गोट कसा करायचा आहे हे तुम्हाला जर शिकायचं असेल तर मला कमेंट्स करून सांगू शकता, त्यावरती सुद्धा मी व्हिडिओ बनवेन. योग्य ते गोट कसा करायचा आहे हे मी तुम्हाला सांगू समजावून सांगण्याचा प्रयत्न करेन. तर बघू शकता या ठिकाणी मी दीड इंचाची डबल फोल्ड पट्टी घेतलेली आहे, म्हणजे दीड इंचाची पट्टी घेतलेली आहे, त्याचं डबल फोल्ड केलेला आहे. कारण हे जे ब्लाऊजचंच कापड आहे, अस्तरचं कापड मी वापरलेलं नाही आहे. ब्लाऊजचं थोडंसं पातळ असतं, त्यामुळे इथं डबल कापड घेऊनच गळपट्टी जॉईन करून घ्यायचं आहे. आता बघू शकता नेहमीप्रमाणे इथं आपण गोट करून घेणार आहोत. तर मध्यम जाडीचा इथं मी गोट तयार करून घेतलेला आहे बघा. तर बघू शकता अगदी फिनिशिंग सहित मस्त इथं गोल आकाराचा गोट तयार झालेला आहे.
आता सेम पद्धत ह्यासुद्धा आपण बाजूला सेम पद्धतीने आपण गोट तयार करून घेऊया. तर दोन्ही बाजू आपले तयार आहेत, बघू शकता गोट करून समोरचा भाग हा पूर्णपणे तयार आहे.
आता मागचा भाग तयार करायला घेऊया, पण त्याआधी बघा एक तुम्हाला महत्त्वाचं सांगते. मी कटिंग करतानाच हे टिप्स फॉलो करते, पण तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून मी आता तुमच्यासमोर करते. बघू शकता ह्या ठिकाणी मी कमरेच्या बाजूने पाऊण इंच वरती घेतलेलं आहे, ते टक्स पॉईंटपर्यंत असं तिरकीसी लाईन आखून घ्यायचं आहे. हे असं कटिंग करणं फार गरजेचं आहे, कारण असं कटिंग केल्यास काय होतं बघा, कमरेमध्ये Blouse व्यवस्थित छान बसतं आणि इथं छातीमध्ये सुद्धा Blouse छान बसतो, खाकेमध्ये वगैरे. तर असं कटिंग करणं फार गरजेचं आहे. तुम्हाला माहीत होते का नाही हे टिप्स नक्की मला कमेंट्स करून सांगा. तर आता जे गळा रुंदी आहे ते अगदी दोन इंचावरती एक पॉईंटच घेतलेलं आहे, सव्वा दोन इंचसुद्धा घेतलेलं नाही आहे, कारण पाठीमागचा गळा हा साडेनऊ इंचाचा आहे आणि हे जे खालच्या साईडने जे रुंदी आहे ते मी तीन इंच ठेवलेली आहे. म्हण म्हणजे काय होतं, जो पाठीमागचा गळा आहे तो पसरट येईल. तर अनेक जणांचे असे प्रॉब्लेम होतात ना की Blouse शिवून झाल्यानंतर शोल्डर उतरतो, तर शोल्डर उतरू नये त्यासाठी फक्त दोन इंच किंवा दोन इंचापेक्षा अगदी एकच पॉईंट जास्त गळा रुंदी घ्यायचा आहे. गळा रुंदी जेवढं तुम्ही कमी घ्याल तेवढं तुमचं शोल्डर उतरणार नाही. पण गळा रुंदी कधी कमी घ्यायचा आहे की जसं की हा गळा साडेनऊ इंचाचा होता, तुमचा साडेआठ इंच असू शकतो, साडेनऊ, साडेदहा, अकरा इंचाचाही असू शकतो. तर एवढ्या गळ्यामध्ये, एवढ्या गळ्यासाठी बघा गळा रुंदी हे फक्त दोन इंच किंवा दोनवरती एक पॉईंट तुम्ही घेऊ शकता, त्याच्यापेक्षा अजिबात जास्त घ्यायचं नाही साडेआठ ते अकराच्या गळ्यासाठी. तर नक्की हे टिप्स तुम्ही फॉलो करा. आता ब्लाऊजवरती बघा अस्तर आपण हंतरून घेतलेलं आहे. Blouse हे शिध्या बाजूनेच ठेवलं होतं, कारण आपल्याला ह्या अस्तर उलट्या बाजूने पलटायचंच असतं.
पूर्ण गळ्याला अगदी पाव इंचावरती शिलाई करून घ्यायचं आहे. जसं की आपण गळपट्टी जॉईन करते वेळेस अगदी पाव इंचावरती शिलाई करतो त्याप्रमाणे इथं सुद्धा पावच इंचाचा वापर करायचा आहे, जास्त कापड घ्यायचं नाही शिलाईमध्ये. आणि हात फिरवत फिरवत असं एकदम सफाईने इथं शिलाई करून घ्यायचं आहे. फिनिशिंग मात्र छान यायला पाहिजे, त्यामुळे व्यवस्थितपणे तुम्हाला काम करायचं आहे. तर बघू शकता अगदी एकसारखीच इथं शिलाई करून घ्यायचं आहे, कुठेही कमी जास्त घेता कामा नये. आता पिन्या ह्या वरच्या काढून घेऊया आणि कमरेच्या साईडनं सुद्धा शिलाई करून घेऊया. तर अशी शिलाई करून घेतल्यास कमरेच्या साईडनं वेगळी कमरपट्टी जॉईन करायची गरज नाही. तुम्हाला जर वेगळी कमरपट्टी जॉईन करायचं असेल तर तुम्ही करू शकता, हरकत नाही. तर जे कमरेचं जास्तीचं कापड आहे खालचं ते आपण कटिंग करूया, गळ्याचं कापडसुद्धा कटिंग करूया.
आता पूर्ण गोल आकार आहे इथं, तर इथं पूर्ण गळ्याला असं छोटे छोटे कट्स देऊया. एक लक्षात ठेवा, जे शिलाई आहे ते कटमध्ये येता कामा नये, काळजी घ्या. परफेक्ट मस्त इथं कट करून झालेला आहे. आता हा Blouse उलटा करूया. बघा हे अस्तर उलट्या साईडने गेलेलं आहे. आता व्यवस्थितपणे हे एक सर्कल करून गळपट्टीला इथं पूर्ण गळ्याला दाबटीप करून घेऊया. कापड सरकवत सरकवत इथं पूर्ण गळ्याला डापटीप करून घ्यायचं आहे व्यवस्थितपणे, जसं मी तुम्हाला दाखवते त्याप्रमाणे. आता इथं कमरेच्या साईडनं सुद्धा एक डापटीप करून घ्यायची आहे. तर बघा मी इथं डापटीप कमरेला करून घेतलेला आहे, ते व्हिडिओ दाखवणे स्किप झालेला आहे. तर सिंपल फक्त काही नाही केलं, कमरेला शिलाई करून घेतलेला आहे. त्यानंतर बघा पूर्ण ब्लाऊजला इथं शिलाई करून घेऊया बाजूनी अस्तरवरती परफेक्ट. तर शिलाई सुद्धा झालेली आहे. जे जास्तीचं कापड आहे ते आता फटाफट कटिंग करून टाकूया. आता जे कमरेचे टक्स आहेत ते शिवूया. कमरेपासून बघा चार ते साडेचार इंच घ्यायचं आहे, म्हणजे की बघा हे बरोबर शोल्डरच्या मध्ये यायला पाहिजे जे टक्स पॉईंट आहे ते. आणि इथं टक्स उंची जे आहे ते साडेचार इंचाचे ठेवलेले आहे. तर दोन्ही टक्स सेम पद्धतीने आपण शिवून घेऊया. आता पाठीमागचा भाग हा पूर्णपणे तयार आहे. आता बाही जॉईन करूया. त्याआधी बघा बाहीचं कापड थोडंसं कमी प पडत आहे, तर मी इथं जॉईन करणार आहे, जॉईन देणार आहे बाहीला. तर बघा ही बाही शिद्या बाजून ठेवलेली आहे आणि वरती बघू शकता जे कापड आहे ते उलट्या साईडनं ठेवून घ्यायचं आहे. आता इथं डापटीप करून घेऊया. तर बाहीला जर कापड कमी पडत असेल बाही रुंदीसाठी तर या पद्धतीने जॉईन द्यायचं आहे. तर इथं डापटीप करून घेऊया परफेक्ट. तर इथं जॉईन झालेला आहे. आता दुसरीसुद्धा बाहीला याच पद्धतीने आपण जॉईंट देऊन घेऊया. आणि हे जॉईंट कुठं देत आहे लक्षात ठेवा एक गोष्ट, हे जॉईंट समोरच्या बाजूने द्यायचं आहे, पाठीमागच्या बाजूने द्यायचं नाही, कारण पाठीमागं सहज दिसतं, समोरनं पदरातनं पदराखालनं वगैरे ते झापून जातं.
तर बघू शकता दोन्ही उलट्या सीध्या बाजूनी समोरासमोर ठेवून घेतलेला आहे आणि जी समोरची बाजू आहे बघा कट केलेली ते समोरासमोरच यायला पाहिजे. बघू शकता छोटंसं कट तुम्हाला दिसतच असेल. तर आता आपण इथे शिलाई करून घेऊया. तर तुमच्या लक्षात आलंच असेल परफेक्ट. आता इथं सुद्धा ह्या बाईला सुद्धा सेम पद्धतीने शिलाई करून घेऊया. तर शिलाई झालेली आहे. आता दाबटीप करून घेऊया या पद्धतीने असं व्यवस्थित अस्तरचं कापड प्रेस करत. तर आता मेन महत्त्वाचं तुम्हाला दाखवणार आहे की मुंड्यामध्ये खाली वर का येतं. मुंड्यामध्ये जर खाली वर येत असेल तर ते Blouse मुंड्यामध्ये सुद्धा व्यवस्थित बसतही नाही आणि दिसायला सुद्धा छान दिसत नाही. आणि बाही लावण्यापासून ते फिटिंगची योग्य पद्धत काय हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर आता बघू शकता ही बाही जी आहे उलट्या साईडनं असं घेऊन तर बाही जॉईन करून घ्यायचं आहे. तर सेम पद्धत असेल, दुसरी सुद्धा बाही आपण याच पद्धतीने जॉईन करूया. जे जास्तीचं कापड आहे ते कटिंग करून टाकायचं आहे. आता बाही जॉईन करायच्या आधी एक काम तुम्हाला जरूर करावं लागेल. बघा असं बाही असं डबल फोल्डवरती असं करून घ्यायचं आहे आणि ते चेक करून घ्यायचं आहे एकदा की हे अर्धा इंच बरोबर
खोली कटिंग केलेलं दिसतंय की नाही, त्याची फिनिशिंग योग्य आहे की नाही. तर जर अर्धा इंच खोली दिसत नसेल तर व्यवस्थित आणखीन एकदा कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघू शकता या ठिकाणी आपण शोल्डर जॉईन करून घेऊया. तर कटोऱ्याच्या ज्या दोन्ही भाग आहेत ते खालच्या साईडनं आपण उलट्या साईडनं ठेवलं, त्यानंतर सीधा बाजूचा पा पाठीमागचा जो भाग आहे ते ठेवून घ्यायचा आहे आणि शोल्डर जॉईन करायचं आहे. इथं बघा अगदी एक पॉईंटवरती शिलाई करायचं आहे, जेवढं थोडं घेता येईल तेवढं थोड्या कापडावरती शिलाई करायचं आहे, कारण हे कापड उलटं करून आपण आणखीन एकदा इथं शिलाई करणार आहोत. म्हणजे असं शिलाई केल्यानंतर बघू शकता शोल्डरला अशी छान फिनिशिंग येते, कुठेही दोरे वगैरे दिसत नाहीत. परफेक्ट. आता इथं शोल्डरला सुद्धा डबल टिप करून घेऊया.
तर शोल्डर गळू नये म्हणून जे काय मी टिप्स सांगितलेलं आहे ते फॉलो करा. त्यानंतर आता महत्त्वाचं म्हणजे बघा, बाही जॉईन करताना काही जण चुका करतात, ते चुका टाळण्यासाठी महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे. तर बघा, कुठे दोरे वगैरे असेल किंवा जास्तीचं थोडंफार कापड वगैरे असेल तर ते फटाफट कटिंग करून टाकायचं आहे. आता महत्त्वाचं तुम्हाला सांगत आहे, इकडे लक्ष द्या. बाही जॉईन करायच्या आधी तुम्हाला एक दोन गोष्टी चेक करावं लागतात. ते म्हणजे बघू शकता, असं Blouse व्यवस्थित करून घ्यायचं आहे आणि इथं खड्ड्याकडील बाजू तुम्हाला योग्य ते दिसत असेल, समोरचा भाग बघू शकता, असा ह्याचा आकार यायलाच पाहिजे. बघू शकता इथं खड्ड्याचा असा आकार आलाच पाहिजे.
आणि दुसरं म्हणजे बघा, हे कमरेच्या साईडचा हा भाग एकसारखा आहे की नाही हे सुद्धा चेक करायचं आहे. जर थोडंफार जास्त झालेला असेल तर ते मुंड्याच्या साईडनं जो भाग जास्त झाला तो कटिंग करून टाकायचा आहे. आणि आता बाही जॉईंट करायच्या आधी महत्त्वाची टिप्स म्हणजे बघा, खड्ड्याकडील बाजू हे समोरच्या बाजूने जॉईन करायचं आहे आणि जे मागची बाजू आहे ते मागच्या बाजूनीच असं जॉईन करायचं आहे बाही. तर अर्ध्या इंचावरती तर सावकाशपणे टिप करून घ्यायचं आहे, म्हणजे हा गोल आकार असतो त्यामुळे. आणि बाही जॉईन करताना बघा, बाहीसुद्धा कमी जास्त होता कामा नये ह्याचीसुद्धा काळजी घ्या. कटिंग करताना योग्य तेच कटिंग करा, म्हणजे कुठलंही फॅब्रिक कमी जास्त होऊ नये, कारण ज्या त्या आकाराने आपण कटिंग केलेला असतो तो आकार बिघडतो, चुकतो त्यामुळं. तर बघू शकता इथं सुद्धा सेम पद्धतीने आपण बाही जॉईन केलेली आहे. तर ह्या ठिकाणी बघा Blouse सरळ करून घ्यायचं आहे, दोन्ही बाही आपल्याला जॉईन झालेले आहेत. आता Blouse पूर्णपणे सरळ करून घ्यायचा आहे आणि सरळवरतीच इथं अगदी दोन पॉईंटवरती शिलाई करून घ्यायचं आहे. आता बघा, जसं मी तुम्हाला बाही जॉईन करायच्या आधी एक दोन जे टिप्स सांगितलेले आहेत त्या जर फॉलो केला तर मुंढ्यामध्ये तुमचं खालीवरी अजिबात येणार नाही, हे तुम्हाला लाईव्ह रिझल्ट दाखवणार आहे. तर आता Blouse उलटा केला, आता उलटा करून इथं शिलाई करून घ्यायचं आहे. तर बघू शकता शिलाई झालेली आहे, दोन्ही साईडनं सेम पद्धतीने आपण शिलाई करून घेतलेली आहे. आता Blouse जो आहे तो आपण उलटा ठेवून फिटिंग करून घेऊया. तर बाही फिटिंग हे पाच इंचाचे आहे आणि छाती जसं मी तुम्हाला मागा सांगाले त्याप्रमाणे छाती सव्वा आठ इंचाचे आहे. तर सव्वा आठ इंचावरती एक मार्किंग करून घेऊया आणि जो कमर आहे तो सव्वा सात इंचाचा आहे, तर सव्वा सात इंचावरती एक मार्किंग करून घेऊया. तर तुमची Blouse फिटिंग करण्याची वेगळी वेगळी पद्धत असू शकते, जसं की टेपनं किंवा ब्लाऊजवरनं. मी सगळ्या पद्धतीने Blouse फिटिंग करते, टेपवरून किंवा ब्लाऊजवरून.
जे फ म्हणजे जे फटाफट मला योग्य वाटतं त्याच्यावरून मी फटाफट कधी कधी ब्लाऊजवरून सुद्धा तिथल्या तिथं ब्लाऊजला ब्लाऊज लावूनसुद्धा मी फिटिंग करते. पण फिटिंग मात्र माझी कधीही चुकलेली नाही आहे, कधीही लूज किंवा फिटिंग ब्लाऊज झाला आहे असं नाही आहे. तर आता बघा मार्किंगनुसार आधी एक शिलाई करून घ्यायचं आहे आणि बाजूला तीन चार शिलाई जास्तीच्या करून घ्यायच्या आहेत. तर ह्या काही मी तुम्हाला महत्त्वाच्या टिप्स सांगत ह्या ब्लाऊजची मी तुम्हाला शिलाई दाखवलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर लगेचच लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर खूप जणांच्या कमेंट्स आल्या होत्या की Blouse खांद्यावरनं गळू नये किंवा ब्लाऊजच बिघडू नये, ह्यासाठी तुम्ही खास उपाय सांगा. तर ह्यासाठी मी तुम्हाला खास उपाय सांगितलेली आहे. तर बघू शकता मुंड्यामध्ये खालीवर झालेला नाही, अगदी फेसोफेस इथं मुंडा बसलेला आहे आणि ह्या साईडचं सुद्धा दाखवत आहे. बघू शकता अगदी फेसोफेस मस्त इथं मुंडा झालेला आहे, योग्य ते बसलेला आहे समोरासमोर. तर पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप धन्यवाद.